ती ही श्रेया श्रेया आणि हा नमन. आताच आम्ही महादेव मंदिरावरून भांडू आणि आता डोंगरावरती आम्ही जाणार आहोत. आम्ही आता वर डोंगरावर चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता की किती मोठा डोंगर हा आहे.
काका डोंगरावर गाय पण
आम्हाला आता दम लागलेला आहे. एवढं मोठं डोंगर आम्ही सर केलेला आहे. बच्चे कंपनी सुद्धा वर आहे. डोंगर दऱ्या आम्ही फिरतोय. तुम्हाला बोलताना सुद्धा मला आता दम लागलेला आहे. श्रेया तुला रे
मी तर बोलतच नाही, मला दमच नाही लागला.
नाही लागला?
डोंगरावर या चढायला तुम्हाला अगदी मजाच राहते. तुम्ही खूप चांगला परिसर आहे हा. पण चालायला लय पाय दुखते.
मित्रांनो, आपण डोंगराच्या सर्वात वरच्या भागाला आलेलो आहोत.
मित्रांनो, खूप मजा येते. चला आपण तर आपण ते पूर्ण डोंगर पाहत पाहू. काकी इथून चालायचं का?
चल वर कोणी कोण जाते ना
न म्हणजे कोण चालतं?
लहान लेकरं स्पीडनी. मित्रांनो मित्रांनो नेटचा प्रॉब्लेम होऊ शकतो. नमन वरच्या टोकाला पोहोचलेला आहे.
पोहोचला आहे काका आता
श्रेया आणि मीच बाकी आहे. तिकडे नका जाऊ, थांब इकडे. सर्वात वरच्या टोकाला आम्ही पोहोचलेलो आहे.
काका आता आपण खाली जाऊ.
दम लागलेला आहे. नमन सुद्धा दमलेला आहे.
मस्त हिरवीगार हवा
दम लागला का रे भाऊ?
तरी आम्ही पण
डोंगरावर चढणं बच्चे का काम आहे. मित्रांनो आम्ही तिकडे नाही भाऊ आता.
चला.
ए तिकडं खोल दरी असल्यामुळं नमनला जाऊ नको असं मी म्हटलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो किती विस्तीर्ण परिसर हा जामुंत महाराजांच्या डोंगरावरला आहे. तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून हा सारा परिसर बघू शकता. किती लोकांच्या शेतकऱ्यांची जमीन किती छोट्या छोट्या आकारामध्ये दिसतात.
हे हवामुळे व्हिडिओची क्वालिटी खराब होऊ शकते, त्यासाठी क्षमा. हवा सुद्धा चालू आहे. आणि आता पुढचं बोलणं श्रेया करते.
मित्रांनो, आम्ही जा- जामखेडच्या डोंगरावर इथं पोहोचलो आहे. इथं आम्ही पूर्ण ट- टेकडीवर आलो. अजून काही डोंगर बाकी आहे आम्हाला फिरायचं. आम्ही दर्शन घेतलं, जेवण केलं आणि डोंगरावर आलो. माझी काकी काही आली नाही, तिथंच बसली. तर आम्ही डोंगरावर आलो चढायला. खूप खूप पाय दुखतात, खूप लय लय दम लागतो. आम्ही तर चलू चलू परेशान झालो. मित्रांनो, तुम्ही बी या.
मित्रांनो, आम्हाला बोलताना सुद्धा आमची दमछाक होते, किती दम लागलेला आहे. नमान इकडे पलीकडला घरी असल्यामुळे मला मी जाण्यास नकार दिलेला आहे. लहान लेकरांना तुम्ही जर अशा टेकड्यावरती चढत असाल तर लहान मुलांना तुम्ही सांभाळून घेऊन जात जा, कारण की लहान बुद्धी असल्यामुळं त्यांना काही कळत नाही. त्यामुळं तर चला बाकीचा डोंगर तुम्हाला अजून दाखवतो. बघा बच्चे कंपनी कशी मजा करते.
मित्रांनो, हा डोंगर खूप मोठा आहे. आम्ही तुम्हाला दाखवू दाखवू बेजार झालो. मित्रांनो, तुम्ही आम्हाला भेटू शकता जामखेडच्या डोंगरावर.